मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश बोलकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने अनाथ आश्रमामध्ये किराणा भेट. भारतीय जनता पार्टीचे सदस्य व बोलकर बिल्डर्स अँड डेव्हलपरचे संचालक, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने मित्रपरिवाराच्या वतीने त्र्यंबक रोडवरील गारडा या अनाथ आश्रमामध्ये किराणा भेट देण्यात आला. गणेश बोलकर हे अतिशय आगळ्यावेगळ्या पद्धतीने आपला वाढदिवस साजरा करतात. बोलकर कुटुंबियांनी प्रभागामध्ये सामाजिक कार्याबरोबरच आपले वेगळेपण निर्माण केले आहे. त्याच अनुषंगाने आपल्या वाढदिवसानिमित्ताने कोणताही मोठेपणा न करता नागरिकांच्या उपयोगात येईल असा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्र्यंबक रोडवरील गारडा या अनाथ आश्रमामध्ये बोलकर यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने 2 महिने पुरेल एवढा किराणा येथे भेट देण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर उपस्थित होत्या. या अनोख्या वाढदिवसाचे आयोजन गणेश बोलकर यांचे मित्र श्री काका शिंदे, शरद पाटील, किसन खनके, हंसराज पवार, विनोद निकम, मनोहर माळी, दयाराम माळी, दिलीप बडवर, देवेन महाजन, मस्जिद पठाण, शरद पाटील, नाना पाटील, विनोद महाजन, भूषण पाटील, रोहिदास मिस्त्री, पप्पू चौधरी, सूरज ठोंबरे, गोपी भांबरे, शेषराव सोनवणे, फकरू अली शेख यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अतिशय साध्या पण उत्साहात हा वाढदिवस साजरा करण्यात आला.
असेल, दोघं टायमाचं जेवण असेल इथं करत असतात. परंतु आपल्या दिदींचं लग्न आपण इथंच लावून दिलं जातं, म्हणून त्यांना लग्नानंतर किंवा भविष्यात स्वयंपाक यायला पाहिजे म्हणून ज्या मोठ्या दिदी असतात 18+ त्यांना आपण स्वयंपाक शिकवत असतो. हा बोर्ड आहे. इथं डेलीचा जो मेनू असेल तो आपण इथं लिहित असतो. आपल्याकडे सुकी भाजी असते, कंटिन्यू ओली भाजी असते, वरण भात असतो, पोळी, कोशिंबीर असते, नमकीनमध्ये पापड, फरसाण, स्वीटमध्ये 2 स्वीट असतात कंटिन्यू.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.